हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय साबुदाण्याची खिचडी. तर बघू शकता किती छान असा साबुदाणा झाला आहे, एकदम दाणेदार आणि मऊ आणि लुसलुशीत. तर कसा बनवायचा लगेच बघूया. तर सर्वात आधी फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी तेल घेतले, त्यानंतर जिरे घेतलेत, थोड्याशा मिरच्या घेतल्यात कट करून आणि बटाटे घेतलेत. बटाट्याला छानपैकी फ्राय होऊ द्यायचे. आणि साबुदाणा जो आहे तो मी रात्रीच भिजत घातलेला आहे. साबुदाणा भिजून एवढं पाणी टाकायचं आहे, एक ते दोन टाईम धुवून. थोडासा कढीपत्ता घेतला आहे, तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही टाकला तरी चालेल. आणि लाल तिखट टाकलेला आहे बघा, थोडासा चटपटीत तिखट साबुदाणा बनवतो. हिरव्या मिरच्या पण टाकल्यात आणि लाल तिखट पण टाकलं आहे. आणि शेंगदाणे घेतलेत, त्याला भाजले आणि त्याच्यानंतर त्याचा कूट बनवून घेतला आहे जाडसर थोडासा मिक्सर जारला टाकून. तर बघू शकताय तुम्ही, नंतर शेंगदाणे टाकलेत आणि वरतून मीठ आणि थोडीशी साखर टाकली आहे. साखरेनं टेस्ट छान येते. तर आता हलवून घ्यायचं आहे एक दोन ते तीन मिनटं. गॅस कमी ठेवलेला आहे. तर छानपैकी मिक्स करून सगळे मसाले परतून परतून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही, एकदम छान असा दाणेदार आणि मऊ लुसलुशीत, अजिबात चिकट नाही झाला असा आपला साबुदाणा रेडी झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.